डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण रखडले. कामास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आरपीआय अशोक कांबळे गटाचा आंदोलन करण्याचा इशारा. मिरजेत महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुशोभीकरणाचं काम गेली कित्येक महिने रखडले. या सुशोभीकरणासाठी 50 लाखाचा निधी मंजूर असून याबाबत वर्क ऑर्डर काढून काम सुरू केलंय. मात्र संबंधित कंत्राटदार काम पूर्ण करण्यास दिरंगाई करत आहे. सुशोभीकरणाचे काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं देण्यात आलाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेस मिरज येथील प्रभाग क्रमांक 7 मधील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. सदर कामाची वर्क ऑर्डर ही 11 जुलै 2023 रोजी निघाली असून सदर कामाचे कंत्राट कंत्राटदार बीबी गुंजाटे यांना मिळाले आहे. गुंजाटे यांनी सब कॉन्ट्रॅक्टर सरफराज कच्ची यांना दिलाय. सदर कामे कंत्राटदाराने 6 महिन्यात पूर्ण करण्याचे होते. मात्र एक वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा इथलं सुशोभीकरणाचं काम जाणून बुजून रखडवून ठेवण्यात आलंय. शिवाय 50 लाख रुपयांच्या दर्जाचे काम या ठिकाणी होताना दिसत नाही, त्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये रोष निर्माण झालाय. सुशोभीकरणाचे काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं देण्यात आलाय. याबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग, महापालिका मिरज आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्यात देण्यात आलंय. Republican Party of India Ashok Kamble गटाचे नेते अभिजित आठवले, भास्कर जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, अविनाश जखाते, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, प्रमोद वायदंडे, दीपक शिंदे, राम कांबळे, शब्बीर चिवलेकर, संजय कांबळे, सागर दरबारे यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने महापालिका आयुक्त यांना काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभ करण्यासाठी होत असलेल्या कामाच्याबद्दल जी दिरंगाई आहे त्या दिरंगाईच्याबद्दल निवेदन दिलेलं होतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता सॉरी सुशोभ करण्यासाठी जे काही 50 लाख रुपये निधी महापालिकेने वर्ग केलेला आहे, तर त्याचे कंट्रॅक्टर जे आहेत ते बी बी गुंजाटे हे कंत्राटदार आहेत. तर त्यांनी जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या 50 लाखाचा जो निधी आहे तो त्यांनी कोणकोणत्या बाबीसाठी खर्च करणार आहे त्याची यादी आम्हाला दिली गेली पाहिजे. आणि हे जे काम आहे पुतळा सुशोभीकरणाचं तर ते दर्जेदार व्हायला पाहिजे आणि हे जाणून बुजून काम रगडले गेलेलं आहे. महापालिकेला विचारलं तर ते PWकडेच नाव सांगतात आणि PWला विचारलं तर ते कंत्राटदाराचं नाव घेतात. तर या बाबी बाबासाहेबांच्या विचाराचे जे अनुयायी आहेत त्या लोकांच्या मनामध्ये असंतोषाची लाट पसरली गेलेली आहे आणि हा जो तीव्र जो भाग आहे तो रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. तेव्हा ताबडतोब या सुशोभीकरणाचा जो भाग आहे तो ताबडतोब कंत्राटदारांनी पूर्ण करावा, अन्यथा त्यांची जी काही बिलं आहेत ती बिलं अडवून ठेवावीत आणि अशा या कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं. आणि हे जर नाही घडलं तर Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये आम्ही हे आंदोलनाला सुरुवात आम्ही करणार आहोत. याची दक्षता संबंधितांनी घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.